धनगर समाजाचं शिष्टमंडळ आता पोहोचलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आणि शिष्टमंडळाला आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे. नवीन समिती गठीत करण्याचे मुख्यमंत्री शिंदेंनी निर्देश दिल्याचंही कळतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतो, धनगर समाजाचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बैठक संपन्न झालेली आहे आणि कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचा प्रयत्न होणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलंय. मुख्यमंत्री शिंदेंनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला आश्वासन दिल्याचं कळतंय आणि नवीन समिती गठीत करण्याचेही मुख्यमंत्री शिंदेंनी निर्देश दिलेत. आणि ही ताजी दृश्य आहेत धनगर आरक्षणाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय आणि ही बैठक होणार होती महत्त्वाची आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री काय बोलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं होतं, कारण की मुख्यमंत्र्यांची भूमिका फार महत्त्वाची होती. आणि आत्ताची ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, धनगर समाजाचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये ही बैठक संपन्न झाली आहे आणि कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचा प्रयत्न असेल असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला दिलेलं आहे. धनगर समाजाचा गेल्या 6 ते 7 दिवसांपासून उपोषण सुरू होतं आणि या उपोषणानंतर त्यांची बैठक सुद्धा झाली, मात्र ती बैठक निष्फळ ठरली. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भेटण्याचं त्यांना सांगितलं आणि त्याचप्रमाणे शिष्टमंडळाला त्यांनी बैठकीसाठी बोलावलं होतं. ती बैठक आता संपन्न झाली आहे. शंभूराज देसाई बोलतायत.
सकल धनगर समाजाचं जे आंदोलन आणि उपोषण पंढरपूर या ठिकाणी सुरू आहे, त्या ठिकाणी काल मी स्वतः आणि माननीय ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेब आम्ही दोघं जण गेलेलो होतो. त्याप्रमाणे आज तातडीनं सुट्टीचा दिवस असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रतिनिधींच्या बरोबर बैठक घेतली. 2-3 महत्त्वाचे निर्णय झाले. त्याच्यामध्ये जो धनगड जातीचा दाखला काही लोकांनी महाराष्ट्रामध्ये मिळवलेला आहे, तर त्याचे तो दाखला रिव्ह्यू करण्याचे अधिकार हे त्या समितीला देण्याचा निर्णय, म्हणजे ज्या जात पडताळणी समितीनं तो दाखला दिलेला आहे त्यांना तो दाखला रिव्ह्यू करून रद्द करण्याचे अधिकार नाहीत, तर ते देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. एक IAS अधिकारी शिंदेच्या नेतृत्वाखालची जी समिती आहे, जी समिती धनगड आणि धनगर हे एकच आहेत, हे इतर राज्यांमध्ये समजले जातात, त्याचा अभ्यास करते. त्यांची 2 राज्य गोवा आणि कर्नाटक हे बाकी आहेत, तर त्याच्यासाठी 15 दिवसाची मुदतवाढ देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. नंबर 3, ज्या आदिवासींच्या सवलती आणि योजना आहेत त्या धनगर समाजाला लागू करण्यासाठी आवश्यकता भासली तर पुनर्नियोजन <coughs> त्या विभागाच्या निधीचं करून निधी सुद्धा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आजच्या बैठकीमध्ये दिलं. त्याचबरोबर या सकल धनगर समाजाच्या सर्व समाजातल्या पदाधिकाऱ्यांची आणि आजच्या शिष्टमंडळाची मागणी होती की धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा पद्धतीचा स्वतंत्र GR सरकारनं काढावा. तर तो GR कशा पद्धतीनं असावा याच्यासाठी 3 वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांची एक समिती आणि त्या समितीबरोबर सकल धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आज आलेले होते त्यांच्यातल्या 5 प्रतिनिधी अशा लोकांची एक समिती स्थापन करून त्यांनी हा GRचा मसुदा कसा असावा, <coughs> GR काढला तर तो कोर्टात टिकला पाहिजे, या बाबतीत ती समिती जी 5-7 लोकांची केलेली आहे ती लगेचच ह्या 4 दिवसामध्ये बसेल आणि त्याप्रमाणे ड्राफ्ट GRचा ड्राफ्ट ते तयार करतील. ॲडव्होकेट जनरल साहेबांचं त्याच्यावरती ओपिनियन घेतलं जाईल आणि त्या दृष्टीनं सुद्धा पुढची कार्यवाही सकारात्मक दृष्ट्या करण्याचा निर्णय <coughs> आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झाला. या बैठकीतले जे निर्णय झालेले आहेत ते सकल धनगर समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींनी या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि जे उपोषणकर्ते आता पंढरपूरमध्ये बसलेले आहेत त्यांना राज्य सरकारच्या वतीनं तातडीनं विनंती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे की त्यांनी उपोषण स्थगित करावं आणि त्यासाठी विभागीय आयुक्त पुणे यांना उपोषणकर्त्यांची भेट सरकारच्या वतीनं घेण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत.
काल आपण आणि चंद्रकांत काल
सर, उपोषण मागे घेतील असे काही आश्वासन दिलंय का त्यांनी?
दिलंय आम्ही, त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांचे जे प्रतिनिधी आले होते आम्ही जाऊ तातडीनं आत्ताच्या आत्ता तुमचा प्रतिनिधी पाठवा सरकारचा, आम्ही जे उपोषणाला बसले त्यांच्याशी चर्चा करू आणि उपोषण सोडवण्याचा प्रयत्न करू.
काल तुम्ही आणि चंद्रकांत दादा पंढरपुरात गेला होता, तिथे चर्चा केल्यानंतर तिथे काय तोडगा किंवा मार्ग निघाला नव्हता. आज ते शिष्टमंडळ आले होते, धनगर समाजाचे आमदार पण आले होते, तर आता समाधानी आहेत का? हे जी काय
हे सांगितलं ना मी तुम्हाला एवढं, तुम्ही त्यांना विचारा ना, आता येतील ना ते किंवा ते आहेत आतमध्ये, ते चर्चा करतील. मी सरकारच्या वतीनं सांगतोय, सरकारनं खूप सकारात्मक पावलं पुढे टाकलेले आहेत. बहुतांशी मागण्या त्यांच्या ज्या होत्या त्या बाबतीत सरकारनं सकारात्मक निर्णय आज घेतलेले आहेत. त्यामुळं मला विश्वास आहे की सकल धनगर समाजाचे जे प्रतिनिधी मंडळ आज आलं होतं किंवा जे उपोषण करते त्यांचं निश्चित समाधान होईल आणि सरकारनं त्यांना सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे.
ST प्रवर्गातून आरक्षण देता
ओके, त्या GR साठी तुम्ही ऐकायला पाहिजे, तो GR कसा काढायचा, काढता येतो का, येत असला तर त्याचा मसुदा कसा असावा, याच्यासाठी समिती स्थापन केलेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज मीटिंग हुई है धनगर समाज के लोगों के साथ आरक्षण को लेकर।
पण एक मिनिट, एक मिनिट थांबा, पाणी पिणे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है।